हो तायडे, तुला खरं सांगतो, तुझं काय मला मन दुखवायचं नव्हतं. तू आमचं मन दुखावलं अगोदर, म्हणून तुझं आम्हाला दुखावं लागलं. मग आम्हाला काय तुझ्या विरोधात जायचं होतं का? बरं, तुला काय वाटतंय, ती रदाळ आहे का मग घाण आहे का ती? हां, एवढं स्वच्छ ठेवलंय, दिसतंय ना स्वच्छ सगळं. हो, इथं काय घाण आहे? तू म्हणती परवा व्हिडिओ काढला, व्हिडिओ टाकलं. हां, तुला आता वाटायला लागलं व्हिडिओ टाकला, व्हिडिओ काढला ती. होय होय ग? हां, ती म्हणती व्हिडिओ कमेंट केली या रातच्या व्हिडिओला.
काय?
की व्हिडिओ टाकला माझा नाव घेऊन. अगं धनश्री ताई, तायडे तायडे, तू माझी बहीण आहे. मी कुठल्याच ताईला आज पण असं बोललो नाही, पण तुम्हाला भाग बोलण्यास भाग पाडलं. काय ग तुझं दुखत होतं नक्की धनश्री? हां, काय वाईट होतं सांग की. आमचं चांगलं चाललंय ना, पण तुझ्या एका कमेंटनी त्याला त्याला बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो. हां, तू फक्त इथला मला एकदा टेस्ट घेऊन बघ धनश्री ताई. हां, काय मला मला काय बोलायची गरज होती मग? हां, सांग की. हं? हं? काय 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 चुकीचं आहे सांग की यात. हां, आज तिने बिचारीनी आमच्या रात्री भांडणं झाली, शेवटी मी घालवायचा विषय काढला, त्यावर तिने आज बघा साडी घातली, कारण तुझ्यामुळं. आणि तिला बी काय अडचण असणार ना. हां, तू एक स्त्रीच आहे की ग? होय ग?
स्वच्छ बघ म्हणा कसलं पापड आहेत पांढरं शुभ्र.
होय, ती बी एक स्त्रीच आहे की. मग स्त्रीचं दुःख तिने स्त्री जाणलं पाहिजे का नाही?
मग काय?
हां, समजून घेतलं पाहिजे. बरं, तुला लय त्रस येत होता धनेश्वर ताई, तर मग तू एखादा आणून द्यायचा मला, पैसे पाठवा मला तू. का आमची परिस्थिती तशी आहे ग. मग तुला लयच माहिती तर ती करायचं ना तू.
काय आता बोलायचं, बोललं की राग येतो तुम्हाला.
हो की, पण ती कमेंट केली ना तिने.
करू दे ना आता कमेंटला काय आता उत्तर द्यायचं ना.
हा? तुला हात हात लय सोपा तुझा चालतो ग म्हणावं कमेंट करायला. हा, मग त्याला उत्तर, मग त्याला सामोरं जायचं, मग तयार ठेवायची.
करू लागा ये म्हणा आम्हाला.
आता चाललंय बघा.
टाकून घेऊ आधी आणि मग
चाललंय बघा इथं आता पापड करायची बी. हे झालं कालचं पापड आणि हे आजचं पापड. हे बघू शकता, असं पापड केलं ते सांडगं सांडगं पापड. तिकडे मिरची थोडीशी वाळ वळाय टाकली आहे आणि इकडे साबूला आता फोडणी द्यायची आहे. झालं का ग? टावेल घ्यावं लागेल वय टावेल. चला, फोडणी द्यायची चालली कशी तुम्हाला दाखवतो.
नाही मग लागत.
हे असं बघा, शिजवावं लागतं.
हा ना. हो, आणि हलवायला लागतं ना त्याला.
तू टाक, मी हलवतो. का तू हलवतो? तो गरम झालं पाणी, कारण रोजचं रोजचं रेग्युलर बनवलं जातं हे बरं का.
असं मस्त राधान आलंय त्यातलं.
त्यामुळे कालचं वेगळं होतं, आजचं वेगळं होतं. तुम्ही म्हणसाल की काल वेगळं, कालचं धावताय का? तसं नाही का नाही गं?
हो.
त्यामुळे तिने काय शेवटी वैतून साडी बदलली आणखी त्या कारणानुसार.
मग आता साडी ना तर तुम्हाला कळेल ना गाऊनचा कलर कसा आहे आणखी गाऊनला बी
हां, गाऊन तीन चार तसलंच आहे इथं. हां, काय आता तुम्हाला सांगतो काय, आमचं जगण्याचं तुम्ही हराम केलंय राव.
कलर फ्रेश कलर आहे.
जगून सांगा मला नीट द्या ना तुम्ही. हां, सकाळ सकाळी इथं व्हायचं, आजूबाजूला काय केलं, पाणी मारलं मस्तपैकी, धूप उडते म्हणून धुपी बसवून टाकली आहे का नाही? एकदम टकाटक केलंय का नाही? हां, चला होय, झालं ही जाऊ. आता म्हणणार तुम्ही बोलताय या.
नाही आता तुम्ही हलवा किती.
कसं कसं करावं लागतं सांग. चल आता मी इथलं करून
मग आता काही टाकू हे का नाही, नुसतं असं गुटळ्याच्या असं हलवा.
मागल्या पेळीन ना. तिकडे अरे खूपच.
हं. हलवा आणि मी आली एवढं पातेल भिजाय घालून.
काटा कसा फिरतो असा ना?
हा, आतल्या हा बाजूने नाही हा.
ठीक आहे.
थोडस.
मधने फिरवायचं होई?
हो, सगळी गुटळ्या सगळ्या मोडायचं.
किती वेळ फिरवायचं? पण शाबू भारीतला हो का, फुगलाय कसला बघा हो का. घड्याचा काटा फिरतो तसं फिरवावं लागणार आहे. असं काटा काटा फिरतो बघा, कारण की विरुद्ध बाजून नको फिरवायला, आपली रेग्युलर घड्याळाच्या काट्याच्या हिशोबाने फिरवायचं असं.
फिरवायचं असतं जेणेकरून खाली लागू नये म्हणून फिरवायचं असतं.
म्हणजे काय होतं? हा.
आता मीठ टाकायचं चवीनुसार. तिखटाच्या पाहिजे असेल तर तिखटाच्या सुद्धा तुम्ही मागवू शकता.
आता तिकटाच आम्ही काढणार आहे उद्यापासून खारवड.
नाही, ह्यात पण तिखट चालतं की.
हा.
ह्यात तिखट बटाटा.
टाकाय चाललंय मीठ बघा.
हा, आता हलवा.
कारण का आता स्टार्ट केलं ना, थोडं थोडंच बनवा घेतलं. तुमच्या ऑर्डर आली त्या हिशोबाने बनवा घेतले ताई साहेबांचं.
हा, ही पण ताई साहेबांची इथे ऑर्डर.
हा, शाबूच पापड बी इथं.
तसं उलट हलवायला लागतं, मला काय वाकून जमना म्हणून त्यांना लावले आता वाकून हलवा.
हा.
तुम्ही बघू शकता कसं चाललंय ते. पहिल्या स्टार्टला लय हलवायला लागतं.
कसं ह्याला दुधाचा बी त्रास आहे, हे धूप लागती या.
हा.
म्हणजे ह्याचं हे लागतं या, ऊब लागते याची.
दोन.
आता बघा शाबू पापड आम्ही कसं घालतोय या, ते बी तुम्हाला दाखवतो.
हा, ते पण दाखव.
आहे का नाही?
हा, चालतंय तर करू काही.
आली का साई?
येत आहे, लागली यायला आता.
आणि धनश्री ताई स्वच्छता आहे बरं का. तू बघ इथं स्वच्छता सगळं आहे. मला फक्त कुठं घाण दिसती ती सांग. आम्ही बनवतोय का नाही ती कुठं घाण दिसती सांग. सगळं स्वच्छ आहे. हा, परिसर इथला स्वच्छ आहे. कुठं घाण दिसती या? म्हणजे तिच्या तू शरीरावर गेली, हिच्या शरीरावर तू गेली, कपड्यावर गेली, ही चुकीचं आहे ना. एक स्त्री जर स्त्रीच्या अंगावर जर घाण टाकत असेल तर त्याचा काय उपयोग आहे? कुठवर सहन करणार आम्ही? आणि किती वेळा सांगून झालं असेल व्हिडिओमध्ये, गाऊन दोन आहेत, एक नाही दोन आहेत, साड्या ढिगाण पडले ते, पण गाऊन घालण्याचं कारण एक आहे फक्त, पोटीशी ती सारखं तिला लुगड्यात लुगडं म्हणलं की त्रास होतो, आहे का नाही? सांग तू, ती ती लेडीज आहे, तिला कळायला पाहिजे ना पण.
काय त्यांना सांगायचं आता, त्यांना कळायला पाहिजे ना.
बर.
कोणाला किती इग्नोर करावं हे तर कळलं पाहिजे ना.
हा, आता तुझा व्हिडिओ टाकला, तुला राग आला, वाईट वाटून घेऊन तायडे, तू बहीणच आहे माझी.
तुला म्हणा आम्हाला किती राग आला.
हा.
तू कमेंट करते ते अक्क किती जण तर बघतात
हा मग किती राग आला असेल, तू समजून घेतलं का आम्हाला तो त्यात? तू मग सांगा गेली आम्हाला तुम्ही व्यवसाय करताय, मग दाखव ना व्यवसाय करताना तिच्या कपड्यात तू गेली, व्यवसाय करताना आमची घाण कुठं आहे दाखव मला बघतो. हां हे बनवतोय मी इथं, घाण दाखव फक्त. अरे काय लागा बोलती तायडी तू? हां बघ तुझ्याविषयी आम्हाला काही नाही बरं का, तू बहीण आहे माझी शेवटी, मी अजून तुला सांगतोय तायडे, तू बहीण आहे, तू समजून घ्यायला पाहिजे आम्हाला, समजून घे आणि व्हिडिओ बघ आणि काय चुकतंय त्या ती सांगतो. हां पण तिच्या तू कपड्यावर काय गेली तू? अरे काय लागा तुम्ही, स्त्री धर्म आहे तुमचा, पण मी पाया पण तायडे तुला सांगत आलो, ही बहीण आहे तू माझी, नीट कमेंट कर जा तायडी, आणि बाकीच्या नीट कमी कर जावा.
आमच्या सुद्धा नकारात्मक विचार निर्माण होत होते.
नकारात्मक भांड रात्री भांडण झाली आमची.
आमच्या घरात भांडणं लागली.
हा जर ही ह्या ह्या तयारीत जर ती घर सोडून गेली असती का नाही तर तायडे मी तुला सोडलंच नसतं, ध्यानात ठेव. हा मग तुझ्या पण कसं पोचायचं ते विषयच मी काढला असता बरोबर, कारण की दुसऱ्याच्या घरात भांड लागते, ती वाद लागतो. कमेंट करताना व्यवस्थित करत जावा, आम्हाला तसलं बोलता येत नाही, मला बोलायला लावू नको, खरं आमचं धर्म बी नाही तो आणि संस्कृती बी नाही आमची, ती शिकवण बी नाही आम्हाला ती, तसलं आम्हाला विषय बी नाही काढायचा, भांडण्याचा विषय आमचा मूळ धर्म नाही आहे का नाही गं? असून दे आता आम्हाला बनवाय घेऊन ती ही, तू बघ कसं बनवतोय ती. आणि ये आमच्या कधीतरी गावाला, इकडं भाव आहे तुझा, भावाकडे ये. असं मस्त बाग बनवायचं चाललंय. हे कालचं बनवलेलं शाबूचं पापड आहेत बाबा, असं आहेत. आता उपास जवळ आलतंय ना. अगं गावाकडचं बनवून देतो मी, असलं असं खायला मिळतं का तुम्हाला सांग की? तुम्ही सिटीत घेता बाहेरच्या दुकानातलं, ती बघा ना त्याला पावडर असती, केमिकल असतं, ह्याला काय काय मी ह्यात काय मी भेळ मिसळ काय करतो एवढं सांग फक्त. त्यात शाबूच्या पापडात फक्त मीठच आम्ही चवीला टाकतो, दुसरं काय टाकत नाही का नाही गं? आणि शाबू स्वच्छ करून घ्यावा लागतो, पुसून घ्यावा लागतो, धुवून घ्यावा लागतो, पावडर केमिकल नसावं त्याला.
कसं पांढरं बघा. कागद स्वच्छ धुवून असतो.
हा काय काय वाईट आहे सांग की तू? कुठलीच ताई मला आज पण अशी नाही बोलली, तू बोलती मला लागत तशी. हा आमच्या मनाला कसं वाटलं असेल ताई, होय का ताईडी? हा असून द्या. आज महत्वाची बघ ही कशी वाटते तुला सांग, आता बरं वाटतं का तुला अवतार हिचा?
काम करायचं असतं आम्हाला, काय बसायचं आहे एका जागेवर?
एक काम नाही सकाळपासून उठल्यापासून केलं, तुम्हाला सांगतो, एवढं एवढं पोटीशी आहे का नाही तर एक काम नाही केलं तिने. उठलं पुरीचा आंघोळ डबा एकटीच करते, मिरच्या भाजून दिल्या. हां आता शाबूच पापड केलं, किती वाजले आता गं?
11:30.
11:30. किती तीनच तासात तीन तेवढी काम केली ती. तू ताई तेवढी करून दाव, तेवढी करून दाव. व्हिडिओ माझं एकच्या पुढे येत होतं सगळं, एकच्यात मला टाकायचं गावतच नाही, सोडायचं सवड गावत नाही, कारण माझ्या मग काम असतं तिला मदत करायची.
मग का तू समजून घेत नाही? हा हो, तू माझी बहीण आहे, तुला हक्क आहे भावाची त्याचा भांडायचा, पण तू माणसाच्या चरित्रावर डाग उमटल असं काय करू नको खरंच. ये, राहा, खा, हे तुझंच गाव आहे, तुझंच भाव आहे. आम्हाला काय तुझ्याविषयी बोलायला सांग नव्हतं, तो विषय भाग पाडला आम्हाला बोलायला. आणि ते बाकीच्या बी दोघं तिघ आहेत का नाही आग लावू तिला, त्यांना नीट सांगतो या, आम्ही गावाकडचं आहे, आमचं साधं असतं जेवण, खाणं पिणं राहणं. तुमचं बी आम्हाला इथं काढ लावू नका, कमेंट टाकायला लावू नका, भाग पाड नका. आमचं साधं असेल का नाही तीच तुम्ही सांभाळून घ्या आम्हाला. परत मी आता हे विषय कधी बोलणार नाही आणि कमेंट बी टाकणार नाही तुमच्यावर. फक्त आम्हाला भाग पाड नका, कारण आमचं बी खचकरण होतं मनाचं. झालं बरं का, हो का घेतलं खाली असं होतं. हो का साय द्यायला, हो का गार होऊन चालत नाही, त्याला गरमच लागतं.
गरममध्ये घालत ते आटरतं मग नाहीतर.
आठ अर्ध परत मग हे काय असं बघा एकदम मस्त होतं तयार आहे का नाही?
हा. मस्त असं चाललंय. हा.
बघा कसं कंबर हात देऊन चाललंय का नाही?
तर काय तर वाकून जमत नाही मला काम करायला.
मी करू
नाही करते की मी.
नाही मग तिला का बरं झालं की. बरं हे कसं काय बघा इकडे सांडगा इथं काय हो, सगळंच करायचंय पण काय होतंय माहितीये का, हा,
ते आता बघा चांगलं वाळेल मस्त दिवशी सगळं जमत नाही हो.
जमत नाही. हा टाका ऑर्डर कोणाला पाहिजे असेल तर मग आपला नंबरच आहे बघा.
हम्म. 9284573543 घ्या. सूर्यनारायणचा उपास आलेत बघा आता. रथसप्तमी.
सूर्यनारायणाच्या उपासाला खास बघा आहे का नाही?
हा. हम्म.